हेच देवा पै मागत चरण सेवा अखंडित. हे देवा मागतो, पण मी जे मागणार आहे तेच मला हवं आहे. नामदेवरायाला सांगितलं मागा काय मागायचं ते, आणि भगवंताकडं पहिलं मागणं मागितलं चरण सेवा अखंडित. देवा तुमच्या चरणाची अखंड सेवा माझ्याकडून घडावी. ज्ञान प्राप्त करून जर घ्यायचं असेल, विद्वत्ता जर प्राप्त करून घ्यायचं असेल तर चरणाच्या जवळ माणसानं असावं. तरी तनु मनु जीवे चरणाशी लागावे, अगरवता करावे दास्य सुको.
चरणा
संतांच्या आणि भगवंताच्या पायामध्ये एवढी ताकद आहे, म्हणून लक्ष्मीनं सुद्धा देवाकडे चरणाची सेवा मागितली. पाय लक्ष्मीचे हती तिशी यावे काकुळती. या चरणावर नतमस्तक झाल्यामुळे किंवा चरणाची सेवा घडल्यामुळे अनेक गोष्टी अनेक जणांना प्राप्त झाल्या. याचं गोड चिंतन आहे. पाया पडणं हे सुद्धा खूप श्रेष्ठ आहे. आणि याच पाया पडल्यामुळे सच्चिदानंद बाबाला पुनर्जन्म प्राप्त झाला. याच पायावर नतमस्तक झाल्यामुळे पांडवांना विजय प्राप्त झाला. कारण का भीष्माचार्य ज्यावेळेस रणांगणामध्ये दुसऱ्या दिवशी सकाळी येणार त्यावेळेस भीष्माचार्यांनी प्रतिज्ञा केली होती की उद्या संध्याकाळपर्यंत एकही पांडव जिवंत राहणार नाही. ते काय आपली प्रतिज्ञा नव्हती, भीष्माचार्याची प्रतिज्ञा होती. आणि उद्या संध्याकाळी एकही पांडव जिवंत राहणार नाही भीष्माचार्यांनी प्रतिज्ञा केली आणि जगाच्या मालकाला हिवाळ्यात घाम आला. एवढी ताकद होती भीष्माचार्याच्या पणामध्ये. आणि मग रात्रीच्या बारा वाजता जगाच्या मालकानं द्रौपदीला नेऊन भीष्माचार्यांच्या पायावर नतमस्तक व्हायला लावलं. आणि त्याच रात्री बारा वाजता भीष्माचार्यांच्या मुखातून शब्द पडला, अखंड सौभाग्यवती भव.
देवानं विचारलं, विचार हा आशीर्वाद या जन्माचा का पुढच्या? सांगितलं द्रौपदीनं, महाराज आशीर्वाद या जन्माचा का पुढच्या? आणि मग भीष्माचार्याने बघितलं पाया पडाय कोण आले. आणि द्रौपदी, तू एवढ्या रात्री आणि तुला घेऊन कोण आलंय? म्हणजे हा बाहेर उभा आहे. आता जगाचा मालक द्रौपदीची चप्पल घेऊन उभारला होता दादा. सांगितलं द्रौपदी, तू हातामध्ये बांगड्या ज्यावेळेस वाजल्या त्यावेळेस माझ्या मुखातून शब्द बाहेर पडले, अखंड सौभाग्यवती भव. शब्द भीष्माचार्यांचा आहे. प्रतिज्ञा तुला आशीर्वाद दिला, मी जरी प्रतिज्ञा केली असेल उद्यापर्यंत पांडव जिवंत राहणार नाही, पण आशीर्वाद याच जन्माचा आहे, पुढच्या नाही. या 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 या. एवढी ताकद होती. सच्चिदानंद बाबांना सुद्धा या मृत्यूलोकातलं त्यांचं वास्तव जीवन संपलं होतं, तरी पण त्या सच्चिदानंद बाबाच्या पत्नीनं ज्ञानोबारायांच्या पायावर नतमस्तक झाली, म्हणून ज्ञानोबारायांनी सुद्धा आशीर्वाद दिला, अखंड सौभाग्यवती भव. म्हणून चरणाकडे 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 लक्ष असावं. म्हणून तर नामदेवराय सांगतात, देवा तुमच्या चरणाची सेवा घडावी बरं का, बाकी काही नको मला, चरण सेवा अखंडित. तर नामदेवरायांनी भगवंताच्या चरणाच्या सेवेची इच्छा व्यक्त केली. नामदेवरायाला भगवंतानं आशीर्वाद दिला, घडेल सेवा, काही अडचण नाही, घडेल घडेल. आणि मग सांगितलं दुसरं काहीतरी मागाना, वास द्यावा पंढरीचा. आपण उपवास करतो, बरोबर आहे, उपवास असतात. उपवास म्हणजे नेमकं त्याचा अर्थ काय आहे हो? विठाला उपवास या शब्दाचा अर्थ हे रिकाम्या पोटानं नाही. उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे राहणे. त्या पवित्र दिनी भगवंताच्या अखंड नामस्मरणामध्ये काळ घालवणे याचं नाव आहे उपवास. तस वास हा शब्द नामदेवरायांनी काढला, वास द्यावा पंढरीचा. देवा मला पंढरपूरमध्ये मुक्कामाला ठेवा, पंढरपूरमध्ये.
तुम्ही म्हणाल चरणाची सेवा पहिलं आणि दुसरं पंढरपूरमध्येच का वास्तव्य ठेवलं? कारण पंढरपूर याचं महात्म्य जर ऐकायचं असेल तर गोड ऐका, गोड गोड. जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते या विश्वाच्या निर्मितीच्या अगोदर, अगोदर म्हणतोय त्यावेळेस पासून पंढरपूर होतं.
तेव्हा पंढरपूर.
आणि याच पंढरपूरला नाव आहे भूवैकुंठ पंढरपूर. या मृत्यू लोकातलं साक्षात वैकुंठ म्हणजे पंढरपूर आहे. कारण का या जगाचा मालक या पंढरपूरच्या पवित्र तीर्थक्षेत्रामध्ये येऊन थांबला. बाकीच्या तीर्थक्षेत्राची उपमा या पंढरपूर सारखी नाही. नामदेवरायचं गोड चिंतन आहे का? अनेक तीर्थक्षेत्रांना नामदेवरायांनी भेटी दिल्या, अनेक तीर्थक्षेत्र तीर्थयात्रा नामदेवरायांनी केल्या, तीर्थयात्रा केल्या. तीर्थयात्रा करावी बर का. जव हे सकळ सिद्ध आहे, हात चाला वया पाय, तव तू आपुले स्वहित पाहे, तीर्थयात्रे जाय चुको नको. नामदेवरायांनी तीर्थयात्रा केल्या, पण प्रत्येक तीर्थक्षेत्राला नामदेवरायांनी भेट दिल्याच्या नंतर पंढरपूरमध्ये जे काही सुखाची अनुभूती आली ते बाकीच्या तीर्थक्षेत्रामध्ये आली नाही. नामदेवरायाचं गोड प्रमाण आहे का? जन्म हो का भलते याती, परी मी न चुके हरिभक्ती. देवा, दोन मागण्या जशा मान्य केल्या तसं तिसरी मागणी मान्य करा. माझ्याकडून जशी तुमच्या चरणाची सेवा घडली तसं साधू संतांची सेवा घडावी. जन्म कोणत्या कुळात घाला याला आपलं काही मागणं नाही. जन्म हो का भलते याती, याती म्हणजे कुळ, कोणत्याही कुळामध्ये घाला, उच्च कुळामध्ये घाला, नीच कुळामध्ये, तुम्हाला जिथं जन्माला घालायचे तिथं जन्माला घाला, पण माझ्याकडून या तीन सेवा मात्र घडल्या पाहिजे. चरण सेवा, वास द्यावा आणि संतांची संगती आणि संतांची सेवा. नामदेवरायांनी भगवंताकडे तीन मागण्या मागितल्या. तीन मागण्याची पूर्तता झाली का याचाही विचार करावा लागेल. कारण मागणं मागितलं पण देवानं ते दिलं का याचाही विचार करावा लागेल. आणि मग एका एका मागणीचा आपण सविस्तर चिंतन पाहू. नामदेवरायाचा पुढचा अवतार हा तुकोबारायांचा आहे.
आणि एका एका प्रश्नाचं उत्तर आपण सविस्तर पाहू. पहिला प्रश्न आहे चरण सेवा अखंडित. आणि या चरणाची सेवा घडली का हे तुकोबाराय सांगतात. माझ्या वडिलाची मिराशी गा देवा,
वडिलाची मिरासी गा देवा,
माझ्या वडिलाची मिराशी गा देवा,
वडिलाची मिरासी गा देवा,
तुझी चरण सेवा पांडुरंगा,
तुझी चरण सेवा पांडुरंगा, तुझी चरण सेवा पांडुरंगा,
माझ्या वडिलाची मिराशी गा देवा, माझ्या वडिलाची मिराशी गा देवा,
मिरासी गा देवा, माझ्या वडिलाची मिरासी गा देवा,
तुझी चरण सेवा पांडुरंगा, तुझी चरण सेवा पांडुरंगा, हो हो, तुझी चरण सेवा पांडुरंगा, तुझी चरण सेवा पांडुरंगा. उपवास पारणे राखिला दारवंटा, ओ उपवास पारणे पारणे राखिला दारवंटा,
सेवा पांडुरंगा, तुझी चरण सेवा पांडुरंगा,
सेवा पांडुरंगा, तुझी चरण सेवा पांडुरंगा.
राखिला दारवंटा, राखिला दारवंटा.
गोड चिंतन सांगतात. माझ्या वडिलाचे मिराशिगा देवा, तुझी चरण सेवा पांडुरंगा किंवा साधावया, उपवास पारणे राखिला दारवंटा, केला भोगवटा अम्मा लागी. चरणाची सेवा घडली याचं गोड चिंतन तुकोबाराय सांगतात. नामदेवरायला माहिती होतं देव कुठे राहतो. या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडून संत सदनी राहिला. देव पंढरपुरामध्ये राहावा म्हणून तिथं देवानं नामदेवरायाची इच्छा पूर्ण करण्यासाठी सगळे संत पंढरपूरला आणले. याचं गोड उत्तर जनाबाई देतात. संत भार पंढरी, संत भार पंढरी, ओ ओ
संत भार पंढरीचा, संत भार पंढरीचा,
संत भार पंढरी, ओ संत भार पंढरी, ओ
संत भार पंढरीचा, संत भार पंढरीचा.
कीर्तनाचा गजर हो, कीर्तनाचा गजर होतो, तेथेच देव उभा, हो, तेथेच देव देव उभा उभा.
कीर्तनाचा गजर होतो, कीर्तनाचा गजर होतो.
संत भार पंढरीत कीर्तनाचा गजर होत, ते ते असे देव उभा, कैशी समचरणा नाची शोभा. जनाबाईंनी गोड उत्तर दिलं. सगळी संत मांदियाळी भगवंतानं पंढरपूरमध्ये आणली आणि सगळ्या संतांच्या सानिध्यामध्ये नामदेवरायांचं जीवन आहे. ऐका दादा, गोड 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 ऐका. नामदेवरायांना देव जवळ आहे हे स्वतःच्या अंतकरणामध्ये थोडस काय होतं. आता एखादा जर माणूस एखाद्या आमदार खासदारापाशी बसला तर ते स्वतःला गावापेक्षा काय समजित?
श्रेष्ठ.
हा जरा वेगळा सम हा हा आता जगाच्या मालकापाशी ज्याचा वशील आहे ते काय होय बाबा? आबा नामदेवरायला कुठंतरी कव तरी वाटायचं, काय माझं नशीब, साक्षात देव माझ्याशी बोलतो, माझ्यासोबत बसतो, माझ्या हातानं जेवतो.
पण एक वेळेस असं संत संमेलन पंढरपूरच्या वाळवंटामध्ये भरलं भरलं बरं का बाबा. आणि या संमेलनामध्ये सगळी महाराष्ट्रातली सगळी संत मंडळी आली. त्या संतांच्या संमेलनामध्ये सगळ्यात वयोवृद्ध जर कोण होते तर आपल्या तेरचे गोरोबा काका, आणि सगळ्यात लहान जर वयानं कोण होतं तर ती मुक्ताबाई. त्या संत संमेलनामध्ये सगळ्यात वयोवृद्ध गोरोबा काका आणि सगळ्यात लहान मुक्ताबाई. मुक्ताबाई सगळ्यात लहान असताना मुक्ताबाई उठली आणि मुक्ताबाईनं सांगितलं, काका या संत मांदियाळीमध्ये सगळे गाडगे पक्के आहेत का एखादं गाडग? आता मला सांगा, सांगणारी सगळ्यात लहान, ज्याला सांगितलंय तो सगळ्यात महान, म्हणजे वयानं ज्ञानानं उच्च कोटीचा. उग परीक्षा घ्यायला मुक्ताबाईने सांगितले नव्हते. काकाने उठले, आता ते काकाचं थापट नव्हतं. आता प्रत्येकाला वाटायचं मनात, जर आपण कच्चे ठरलो तर, पण देवाच्या जवळ जे बसले होते त्यांच्या डोक्यात सुद्धा नव्हतं की आपण कच्चे ठरू. काकांनी एका कडकून एक एक गाडग तपासायला सुरुवात केलं. सगळी गाडगी पक्की भाजलेली होती. तेवढ्या संमेलनामध्ये एकच राहिली होती, ती बी देवाच्या जवळ बसलेली नामदेवराय. नामदेवरायच्या ज्यावेळेस डोक्यात थापट न बसलं त्यावेळेस नामदेवरायांनी आवाज दिल्याबरोबर काकांनी सांगितलं, एवढ्या संमेलनात एवढंच कच्च राहिले. नामदेवरायला राग आला ना, सांगती लहान, एवढ्यात माझा अपमान झाला. आणि मग ते भांडण देवाकडे दुसऱ्या दिवशी नामदेवरायच्या मनातले रुकरू, हा देवा मी एवढं तुमच्या जवळ असून हा हा. आता देव म्हणले, नामदेवा तिथं ठरलं कच्च, आता सगळ्या समोर ठरलं, मी काय कर? नाही नाही देवा, माझ्यावर अन्याय झाला, माझ्यावर अन्याय झाला, माझ्यावर अन्याय झाला. जाऊ दे म्हणले, झाला तर झाला, एकदा तीर्थयात्रा करून ये. आणि पुन्हा नामदेवरायाला एकट्याला तीर्थयात्रेला पाठवलं. पहिलं सुरू एकट्याला पाठवलं नव्हतं, पहिलं सुरू ज्ञानोबरायासोबत तीर्थयात्रा केली. आणि मग तीर्थयात्रेला नामदेवराय एकटेच गेले आणि तीर्थयात्रा करता करता औंढ्याला आले. पवित्र औंढे नागनाथाच्या भगवान शंकराच्या सान्निध्यामध्ये दर्शनाला आले. आणि दर्शनाला आल्याच्या नंतर ते मध्ये खाली उतरले दर्शन घेण्यासाठी. तर एक वयोवृद्ध महात्मा भगवान शंकराच्या पिंडीवर पाय ठेवून झोपलेला आहे. नामदेवरायांना वाटलं काय माणसं असतील बाबा, एके परीचे नाहीत म्हणले, साक्षात देवाच्या पिंडीवर पाय ठेवून झोपलं हे. आणि मग नामदेवराय हळूच म्हणले, दादा तुम्ही देवाच्या पिंडीवर पाय ठेवून झोपलात, तुम्हाला समजतं का? भगवान शंकराची पिंड खाली आहे ना. ते एक नाही दोन नाही. हो बाबा, ते देवाच्या पिंडीवर पाय ठेवून झोपलात ना, मोठा ना, तरी एक नाही. उठा की कवचन झालं सांगायला, म्हणजे उठा लवकर. आणि मग नामदेवरायाच्या आवाजाने विठाला उठा आणि उठा म्हटल्याच्या नंतर सांगितलं कोण? म्हणले महाराज तुम्ही पिंडीवर पाय ठेवलेत. अरे बाबा वयोवृद्ध झालोय, थकलोय, अवयव गलित गात्र झालेले आहेत, अंगात त्राण नाहीये, मला माहिती नाहीये की मी पिंडीवर पाय ठेवलेत. बाबा माझ्यावर एक उपकार कर, जिथं पिंड नाही ना ते पाय उचलून बाजूला ठेव. बरं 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 म्हणजे नामदेवरायांनी ते थोडं काय एवढं प्रेमानं उचललं असेल, थोडंसं तनतन करतच पाय उचलले आणि उचलले ना असे ठेवायला म्हणून आदळले. आदळल्याबरोबर हम्म दुसरी पिंड तयार, बापरे. म्हणजे तिकडं बी इकडं बी, पुन्हा उचलली, पुन्हा तिसरीकडं तिसरी पिंड अख्ख्या त्या गाभाऱ्यात फिरविलं, जिथं टेकावं तिथं पाय. आणि मग नामदेवरायाला लक्षात आलं, अरे बापरे आपल्याकडून काहीतरी चूक होते. आणि मग त्यांच्या पायावर नतमस्तक झाले आणि सरळ त्यांनी डोक्यावर हात ठेवला. हात ठेवल्याबरोबर डोक्यामध्ये लक्कण्या प्रकाश पडला आणि लक्कण्या प्रकाश पडल्याबरोबर नामदेवरायाच्या अंतःकरणामधल्या वृत्ती सगळ्या बदलून गेल्या. नामदेवरायाची वृत्ती बदलली आणि त्याच महात्म्याला गुरु म्हणून त्यांनी जीवनामध्ये स्वीकार केला. तो दुसरा तिसरा कोणी नसून तो विसोबा नावाचा आळंदीचा चाटी होता. त्याला मुक्ताबाईने खेचराची उपमा दिली होती. तो विसोबा खेचर नामदेवरायाचे गुरु म्हणून आले. पुन्हा तीर्थयात्रा केल्याच्या नंतर नामदेवरायाच्या वृत्तीमध्ये बराच फरक पडला होता आणि आता नामदेवरायाची वृत्ती स्थिर झाली होती. आणि एक दिवशी भगवंतानं परीक्षा घेण्यासाठी नामदेवरायाकडे देव कुत्र्याच्या रूपाने आला. नामदेवराय बसलेले होते, आता भोजन करायचे, सोबत भाकरी आहेत, आता नामदेवराय जेवण करणार. एवढ्यामध्ये जगाचा मालक श्वानाच्या रूपाने आला आणि भगवंतानं त्याच्यातली एक भाकरी उचलली. नामदेवरायांनी पाहिलं आणि पाहता क्षणी नामदेवरायाच्या डोळ्यात पाणी आलं. नामदेवरायांनी बाजूला असलेली तुपाची वाटी उचलली. नामा घेऊन तुपाची वाटी नामा लागला श्वाना पाटी, तुप घे गा जगजेटी, कोरड्या रोट्या का खाशे. देवा, तुमचं पोट कोमल आहे, नाजूक आहे, म्हणून आमची ही भाकरी कडक असल्यामुळे तुमच्या पोटाला त्रासदायक ठरेल, म्हणून देवा या त्या भाकरीला तुम्ही काय करा, तूप लावा. तव श्वान हसुनी बोलिले, नाम्या तुझ कैसेरे कळले, येरू मने खेचरी उपदेशिले, सर्वभूती विठ्ठल. देवा, माझ्या वृत्तीमध्ये बदल झाला म्हणून संतांच्या संगतीमध्ये जीवन घालवावं. कारण बाकीच्याच्या संगतीमध्ये गेलं तर बिघडतं, पण संतांच्या संगतीमध्ये आलं तर घडतं. संतांच्या सेवेमध्ये नामदेवराय सांगतात, सदा संग हरिदासांचा, सदा सतत सतत त्या संतांच्या संगतीमध्ये आणि त्यांच्या सेवेमध्ये देवा कधीही मला कंटाळा येऊ नये बरं का. असं नामदेवराय भगवंताकडे तीन मागण्या मागतात. त्या तिन्ही मागण्याची पूर्तता भगवंतानं केली. चरणाची सेवा, पंढरपूरमध्ये मुक्काम आणि साधू संतांची संगती, अशा प्रकारचं नामदेवरायाचं भगवंताकडं मागणं आहे. आणि पुन्हा नामदेवराय भगवंताला मात्र निक्षून सांगतात, देवा इथून पुढे ज्या ज्या वेळेस मी जन्माला येईल त्या त्यावेळेस पुन्हा मला मागा हा शब्द उच्चारायचा नाही. म्हणजे काय करावं त्यावेळेस भगवंत.